नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा, नीलकंठा गंगाधरा, महाकाल त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकारा पावमशी. तू आणि रुक्मिणीश एक तत्व आहा खास, तो यवारी म्हटल्यास काय जली भेद होतो. तैसी तुमची आहे स्थिती तंतोतंत जगतपती, जैशी ज्याची मानेल मती तैसा तो तुझ बाहत. अनन्य भावे पाहता तू पावसी आपल्या भक्ता, माता न धरी निष्ठुरता आपल्या वत्साविषयी कधी. मी तुझे अजाण लेकरू, नको माया पातळ करू, तू साक्षात कल्पतरू, इच्छा पूर्ण करी हरा. बंकटलालाचे घरांत असता स्वामी समर्थ, प्रकार एक अघटित आला ऐसा घडोनी. वैशाख शुद्ध पक्षासी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरार्थ उदक कुंभासी देती श्राद्ध करोनिया. अक्षय तृतीयेचा दिवस वऱ्हाडातील लोकांस विशेष वाटे प्रत्येकांस मोठा सण मानिती हा. त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पोरांत बैसले कौतुक लीला करावया. बालका म्हणती गजानना, चिलीम द्यावी भरून, तंबाखूची मजकारण विस्तव वरी ठेवूनिया. सकाळपासून ऐसाच बसलो, चिलीम मुळी नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो, भरा चिलीम मुलांनो. ऐसी आज्ञा ऐकता भली पोरे अवघे आनंदली. चिलीम भरू लागली, तंबाखू आत घालूनिया. विस्तवाचा तपास केला तो न सदनी मिळाला. काकी चूल पेटण्याला अवकाश होता विबुध हो. पोरे चित्ती विचार करती आपापसांत निश्चिती, कशी करावी यासी युक्ती, विस्तव पाहिजे चिलमीला. मुले पाहून चिंतातुर बंकट करी मधुरोत्तर, अरे जानकी राम सोनार आहे वेटाळी आपुल्या, त्याच्याकडे तुम्ही जावे, विस्तवासी मागून घ्यावे. दुकान ते चालण्या बरवे, विस्तव लागतो आधी त्या. आधी पेटते बागेसरी, त्यांच्या पुढे दुकानदारी. ही सोनाराची रीत खरी आहे ठावे की तुम्हाला. पोरांनी ते ऐकले, जानकी रामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थांचे चिलमीस. जानकी राम रागवला, लेकरांसी बोलता झाला, अक्षय तृतीयेच्या सणाला then कोणा विस्तव मी. पोरे म्हणाली त्यावर, जोडून या आपले दोन्ही कर, नको करू हा अविचार, विस्तव पाहिजे समर्थाला. महाराज श्री गजानन देवाचेही देव जाण, त्यांच्या चिलमी कारण विस्तव हा जातसे. साधुप्रती काही देता तेथे अशुभाची नसे वार्ता. उगीच व्यवहारिक कथा सांगता आम्हा बसू नका. आम्ही आहो मुले लहान, तू मोठा आमच्याहून, ऐसे साच असून हे न कैसे कळे तुला. विस्तव तू देशील जरी, भाग्य येईल तुझ्या घरी. चिलीम पिऊन तृप्त जरी झाले श्री गजानन महाराज. ते सोनारे न ऐकले, अद्वा तद्वा भाषण केले. ज्याचे जवळ मरण आले त्याचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे बालकांसी, गजानन कशाचा पुण्यराशी, त्या चिलमी बहाद्दारासी साधू म्हणून सांगू नका.
गांजा तंबाखू पीत बसतो, नग्न गावांत हिंडतो, वेड्यापरी चाळे करीतो, पितो पाणी गटरांचे. जात गोत नाही त्याला एशा वेड्या पिशाला, मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुळावला, नादी त्याच्या लागला, नाही देत विस्तवाला मी तयाचे चिलमिसी. तो आहे ना साक्षात्कारी, मग विस्तव कशाला पाहिजे तरी? आपल्या कर्तृत्वे का न करी विस्तवाते निर्माण. साधुनाथ जालंधर पित होते चिलीम फार, परी विस्तवासाठी घर घर ना हिंडले कदाते. जा जा उभे न राहा येथ, विस्तव ना मिळे तुम्हा प्रत, नाही मला किंमत त्या तुमच्या पिशाची. पोरे विन्मुख परत आली, महाराजांसी निवेदिली. हकीकत जिका झाली सोनाराचे दुकानात, ती एकता हास्यवदन करीती झाले दयाघन. नाही आपणा प्रयोजन मुळीच त्याच्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेते झाले चिलीम आपल्या हाती भले. बंकटलालासी बोलले काडी एक वरती धरी. बंकट म्हणे गुरुराया थोडे थांबा परमसदया, विस्तव देतो करुनिया काडी घासून आता मी. काडी घासल्या वाचुनी कदा न प्रगटे अग्नी, म्हणून केली विनवणी ती मनांस आणा समर्था. महाराज बोलले त्यावर, उगी न करी चरचर, नुसती काडी धरणेवर तिला मुळीच घासू नको. बंकटलाले तैसे केले, नुसत्या एका काडीस धरिले, चिलमीची या वरती भले समर्थ आज्ञा म्हणून. तो काय झाला प्रकार ऐका तुम्ही श्रोते चतुर. प्रकट झाला वैश्वानर, काडी नुसती धरतावरी. काडी प्रति विस्तवाचा अंशही नव्हता साचा, हा प्रभाव शक्तीचा महाराजांच्या लोकोत्तर. काडी तैसीच राहिली, चिलीम तीही पेटली, कशाचीही नाही उरली जरूर खऱ्या साधूला. याचे नाव साधुत्व उगीच नव्हते थोतांडमत. आता सोनाराचे घरांत काय झाले ते ऐका. या अक्षय तृतीयेला मान विशेष चिंचवण्याला, जेवी वर्ष प्रतिपदेला महत्व निंब फुलांचे. असो भोजना बैसली पंगत, चिंचवणे वाढले द्रोणांत. तो प्रकार ऐसा अघटित घडून आला तो ऐका. त्या चिंचवण्या माझारी अळ्या दिसल्या नानापरी, बुजबुजाट झाला भारी, किळस वाटली सर्वांना. लोक उठले पात्रावरून, अवघ्या अन्नात टाकून. सोनारा बसला अधोवदन, कारण काही उमजेना. चिंचवण्याच्या संगे भले अवघे अन्न वाया गेले. मग त्या कोडे उमगले ऐसे व्हाया मीच कारण. मीन साधूसी विस्तव दिला, त्याचा प्रत्यय तात्काळ आला. गजाननाची आघात लीला मीन खचित जाणिली. गजानन जान्हवी नीर मी त्या मानिले थिल्लर. गजानन राजराजेश्वर मी त्या भिकारी मानिले. त्रिकालज्ञ गजानन मी त्या मानिले वेडापूर्ण. कल्पतरू कारण मी बाभूळ मानिली. गजानन हा चिंतामणी मी लेखिली गारजानी. गजानन हा कैवल्यदानी मी ढोंगी मानिला हो. हाय हाय रे दुर्दैवा, त्वा कैसा साधिला दावा. माझ्या हातून संत सेवा होना तू दिलीस. मसी असो हा धिक्कार, मी भारभूत साचार. जन्म पावलो भूमीवर द्वयं पायांचा पशु मी. आज माझ्या भाग्यकाळी बुद्धी कशी चढती झाली. सुयोगाची दवडिली वेळ आलेली म्याकरे. काही असो आता जाऊ समर्थांचे पाय पाहू, पदी त्यांच्या अनन्य होऊ, क्षमा मतूंची मागावया. ऐसा विचार करुनी सवे घेऊन चिंचवणी बंकटलालाच्या सदनी आला हकीकत सांगावया.
अहो शेटजी बंकटलाला, आज माझा घात झाला. पहा या चिंचवण्याला आता किडे पडले बहु. माणसे उठली उपोषित, तेने झाला श्राद्ध घात. हे ऐसे व्हावया कृत्य माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलमीला मी नाही विस्तव दिला. पोरे मागते असता भला समर्थांच्या चिलमिस्तव. त्याचेच हे आहे फळ, चिंचवणी नासले सकळ. ते ऐकून बंकटलाल बोलू लागला येणे रीती, तुम्ही न चिंचोके पाहिले ते असतील किडलेले, म्हणून हे नासते झाले तुमचे चिंचवणे वाटे मला. सोनार म्हणे ऐसी शंका शेठजी तुम्ही घेऊ नका. नवी चिंच होती देखा, मग चिंचोके किडके कैसे? मी जी चिंच फोडिली तिची टरफले अजून पडली. चिंचोक्यांची रास झाली, मर्जी असल्या पहा चला. आता इतुकीची विनंती आहे शेठजी तुम्हाप्रती, मला नेऊन पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या. क्षमा मतुंची मागेन अनन्य भावे करून, साधू दयेचे परिपूर्ण सागर मूळचेच आहेत की. समर्थांपुढे भीत भीत जानकीराम गेला त्वरित. घातले त्याने दंडवत अष्टांगेसे समर्था आणि म्हणाला, दयाघना तुला येवो माझी करुणा. मी अपराध केले नाना, त्यांची क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ नांदसी या शेगावंत. ज्याची होती मजला भ्रांत ती त्वा आज निवटिली. माझे अपराधरूपी अवघे तृण जाळी कृपा कृशाने करुण. समर्था आजपासून मी ना टवाळी तुझी करी. जी शिक्षा आज केली तेवढीच मजसी पुरे झाली. तू अनाथांचा आहेस वाली, आता अंत पाहू नको. महाराज बोलले त्यावर, खोटे न सांगे तिळभर. तुझे चिंचवणी आहे मधुर, किडे न पडले त्यांमध्ये. ते एकता अवघ्यांनी पाहिले ते चिंचवणी. पहिला प्रकार मावळोनी गेला होता तेव्हा. अवघ्यांप्रती आश्चर्य झाले, समर्थांचे महत्त्व कळले. हा हा म्हणता पसरले व्रत ते त्या गावामध्ये. ज्यांच्या त्यांच्या तोंडी मात हीच निघू लागली सत्य. कस्तुरीचा नाही येत वास झाकाया कवनाते. चंदुमुखीना नावाचा गृहस्थ एक शेगावचा, निस्सीम भक्त समर्थांचा, त्याची कथा ऐकाही. श्रोते ज्येष्ठ मासांत सभोवर बसले भक्त. अति आदरे जोडोन हात, दृष्टी ठेवून पायावरी. कोणी आंबे कापिती, कोणी फोडी हातात देती, कोणी पंख्याने घालिती वारा समर्थान कारणे, कोणी वाटीती खडीसाखर, कोणी गळ्यात घालिती हार, कोणी चंदन थंडगार लाविती अंगी साधूच्या. तै महाराज म्हणाले चंदूला, हे आंबे नकोत मला, दोन कान्होले उतरंडीला आहेत तुझ्या, ते आण जा. चंदू बोले कर जोडून, आता कान्होले कोठून, इच्छा असल्या तळून ताजे आणि तो गुरुराया. तै महाराज वदले वाचे, नाही कारण ताजांचे, पाहिजे तर तुझ्या उतरंडीचे कान्हवले मज खावया. जा, वेळ करू नको, उगीच सबबी सांगू नको, गुरुपाशी बोलू नको, खोटे वेडा यत्किंचित. त्या मुकेन चंदूप्रती लोक अवघे बोलती, जाये पाहून शीघ्रगती, खोटी न होय संतवाणी. चंदू घराप्रती गेला, कांतेसे पुसू लागला. दोन कान्हवले उतरंडीला आहेत काय रंभोरू? तै बोले अंगना, होऊन गेला एक महिना, आता कान्हवले आपल्या सदना मिळतील कशाचे? अक्षय तृतीया दिवशी भले कान्हवले मी पतिराया केले, ते ना आता राहिले संपून गेले त्याच दिनी. मर्जी असल्या नवे करीती समर्थांस्तव तळून देते. ही पहा मी ठेविते कढई नाथा चुलीवर. तुम्ही थांबा क्षणभर, सामान अवघे तयार.
नको पाहण्या बाजार कान्हवलेच्या साहित्यासी. चंदू बोले त्यावरी ताजे नकोत सुंदरी, जे तू उतरंडी माझारी दोन ठेविले तेच दे. समर्थांनी ऐसेच कथिले तेच मी तुझ निवेदिले. आठवण करून चांगले पहा काही विधवा. ऐसे एकता पतिवचन कांता गेली घोटाळून. करू लागली शोधन कान्हवल्याचे चित्तांतरी. कान्हवल्याचा शोध करिता आठवण झाली तत्वता. उघड म्हणे थांबा नाथा सत्य गिरा समर्थांची. दोन कान्हवले होते उरले ते मी उतरंडीस ठेविले. त्यांचे स्मरण नाही उरले सगळ्या महिन्यांत मजलागी. त्यास महिना होऊन गेला असेल बुरसावरी आला. ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसतील अनुमात्र. ऐसे बोलून तात्काळ उठली उतरंड सर्व धांडोळली. कान्हवले ते ठेवलेली कळशी होती खापराची. आत जो पाहिले न्याहाळून तो दृष्टी पडले तिच्या दोन. कान्हवले जे सुकोन गेले होते थोडके. बुरसा मुळीच नाही आला श्रोते त्या कान्हवल्याला. बट्टा संतवाणीला नाही लागला कधी जगी. कान्हवल्या ते पाहून उभयांताचे हर्षले मन. धन्य साधू गजानन महासमर्थ सिद्धयोगी. चंदू कान्हवले घेऊन आला समर्थासी अर्पिता झाला. लोक करी आश्चर्याला त्याच्या कृती ते पाहून. लोक म्हणती गजानन खचित असती त्रिकालज्ञ. भूत भविष्य वर्तमान यांसी अवघे कळत असे. चंदूच्या त्या कान्हवल्यासी सेविते झाली पुण्यराशी. राम शबरीच्या बोरांशी जेवी झाला भक्षिता. शेगावच्या दक्षिणेसी चिंचोली गाव परियेसी. तेथील एक रहिवासी माधव नामे विप्र होता. वय ज्याचे साठावर अवयव झाले क्षीण फार. तरुणपणी संसार हेच होते ब्रह्मजाचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जातो भूमीवरी. ब्रह्मदेव जी का खरी लिहिले अक्षरे तेच होय. माधवासी न कोणी उरले कांता पुत्र मरून गेले. म्हणून विरक्त झाले मन तयाचे संसारी. जी का होती चिजवस्त ती अवघी केली फस्त. म्हणे आता माझी गत होईल कैशी देवदेवा. म्या हमाधुमीचा संसार केला तो आता अवघा निमाला. आठविले कधी नाही तुला एक क्षणही दीनबंधो. आता माझा वाली कोण दीनदयाळा तुझ वाचून. माझे हे अरुण्य रुदन तुझ विन देवा कोण एके. ऐसा अनुताप धरून पोटी शेगावी आला शेवटी. गजाननाच्या द्वारवंटी हट्ट धरून बैसला. आरंभिले उपोषण अन्न पाण्यांते त्यागून. वदनी वदे नारायण खंड न पडे तयाला. ऐशा परी एक गेला दिवस परी नाही उठला. तई महाराज वदले तयाला हे करणे उचित नसे. हेच हरीचे नामस्मरण कान केले मागे जाण. प्राण देहांते सोडून जाता वैद्य बोलाविसी. तरुणपणी ब्रह्मचारी म्हातारपणी करीसी नारी. अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावे की साचार. घर एकदा पेटल्यावर कूप खणणे निरर्थक. ज्या कन्यापुत्रासाठी तू केलीस आटाआटी ते अवघे गेले शेवटी टाकून या तुझ लागी. अशाश्वताचे पोषण केले शाश्वता विसरून. त्या कर्माची तुझ लागून फळे भोगणे भाग असे. ती फळे भोगल्याविना सुटका तुझी होईना. देहा टाकून हट्टीपणा विवेक काही करी म्हणे. ते न माधवे ऐकिले हट्टासी न सोडिले. येत्न लोकांचे वाया गेले त्यासी भोजन घालण्याचे. शेगावचा कुलकर्णी करू लागला विनवणी. भोजनास चला सदनी अन्नविना राहू नका. तेही म्हणणे माधवाला नाही पटले तसाच बसला. समर्थांच्या सानिध्याला नाम घेत हरीचे. रात्र झाली दोन प्रहर तमे आक्रमिले अंबर. निशीचा तो शब्द किर्र होऊ लागला वरच्यावरी. आसपास कोणी नाही ऐसे पाहून केले काही कौतुक ते लवलाही स्वामी गजाननांनी. रूप धरिले भयंकर दुसरा यमाजी भास्कर. आपसरून माधवावर धावून आले भक्षावया. तेने माधव पळाला घेऊन आपला जीव भला. धडकी भरली चित्ताला छाती उडे धडधड. बुडबुडा आला तोंडासी शब्द फुटेना वाचेसी. ऐशा पाहोन स्थितीसी समर्थे धरिले सौम्य रूप आणि बोलले गर्जून, हेच का तुझे धीटपण, तू काळाचे भक्ष्य जाण, असाच खाईल काळ तुला. त्याची चुणूक दाखविली पुढची स्थिती जाणविली. तेथे पळाया नाही उरली यमलोकांत जागा तुला. माधव ऐसे ऐकता झाला विनय बोलता, यमलोकाची नको वार्ता तेवढी माझी टाळा हो. नको नको हे जीवित द्या धाडून वैकुंठात. हीच विनंती आपणाप्रत महाराज माझी शेवटची. यमलोकी जे दिसणार होते ते तुम्ही दाविले येथे. आता या लेकरा ते यमलोकी धाडू नका. माझ्या पातकांच्या राशी आहेत जरी बहु अशी, परी त्या जाळणे तुम्हासी नाही मुळी अशक्य. काही सुकृत पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा ते. संत भेटी ज्याला होते यमलोक ना तयासी. ऐसे एकदा भाषण समर्थ केले हास्यवदन. महापतिता पावन साधूच एक करीती की. श्रीमन नारायण नारायण ऐसेच माधवा करी भजन. जवळ आले तुझे मरण आता गाफील राहू नको. किंवा अजून वाचण्याची आशा आहे तुला साची, ती असल्यास आयुष्याची वाढ तुझ्या करीतो मी. माधव म्हणे गुरुराया नको मला आयुष्य सदया. ओखटी ही प्रपंचमाया त्यात पुन्हा गोवू नको. तथास्तु ऐसे महाराज वदले, तुझे मागसी ते मी दिले. आता तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवर. ऐशा रीती दोघांचा संवाद गुप्त स्वरूपाचा झाला. त्या वर्णन्या वाचा नाही माझी समर्थ. इहलोकीचे देहभान माधवाचे निमाले जाण. कित्येक बोलू लागले जन उपवासे फिरले मस्तक. म्हणून वेडेचार करी जनकल्पना नानापरी. उठत्या झाल्या त्या अवसरी त्या किती म्हणून वर्णाव्या. असो माधवाचे देहावसान समर्था सानिध्य झाले जाण. चुकले त्याचे जन्ममरण गजाननाच्या कृपेने. असो एका समयी भली समर्थांची इच्छा झाली, ती त्यांनी निवेदिली आपल्या शिष्यवर्गाते. वैदिक ब्राह्मण बोलवा, मंत्र जागर येथे करवा. वेदश्रवणे देवदेवा आनंद होतो अतिशय. पन्हे पेढे बर्फी खवा, भिजला डाळीस मीठ लावा. एक एक रुपया तो द्यावा घनपाठी ब्राह्मणाते. ऐसे भाषण ऐकिले शिष्य विनवू लागले. ऐसे वैदिक नाही उरले या आपल्या शेगावी. सांगाल तो खर्च करू परी अडचण आहे हीच. ब्राह्मण मिळविण्याची साच आमचा उपाय याते नसे. महाराज म्हणाले त्यावरी, करा उद्या तयारी. ब्राह्मण धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता अवघे हर्षले तत्वता. झाली तयारी हा हा म्हणता रुपये 100 झाले जमा. सामान सर्व आणिले चंदनाचे उटणे केले. आत केशर कालविले तैसा आणखी कापूर.
दोन प्रहरचे समयाला ब्राह्मण आली शेगावाला. जे पदक्रम जटेला जाणत होते विबुध हो. थाटांत वसंत पूजा झाली, ब्राह्मण मंडळी आनंदली. दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामाकारणे. संतांच्या जे मनी येत तेथे पूर्वी रमानाथ. कमी न पडे यत्किंचित ऐसा प्रभाव संतांचा. बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अतिहर्षी. अजून परी शेगावांसी वंशज त्यांचे करीते हे. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ. साधकासी दावो पथ विमलशा हरिभक्तीचा. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य चतुर्थोऽध्याय समाप्तः.